रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत बोट नेकमध्ये खूप सुंदर अशी डिझाईन. तर आता दिवाळी स्पेशल आपली ही डिझाईन असणार आहे. तसंच तुम्ही हे लग्न समारंभासाठी देखील वापरमध्ये घेऊ शकता. एकदम युनिक अशी डिझाईन आपण इथं बनवून घेतोय कलर कॉम्बिनेशनमध्ये. साडी खूप सुंदर आहे, तर साडीतील कापड मी थोडा बाजूला केलेला आहे आणि त्यानंतर आपण बॅक पार्ट पूर्णपणे प्लेन घेत इथं कॅनव्हासवरती मी गळा तुम्हाला मार्किंग करून दाखवते. गळ्याची उंची तसंच रुंदी मी किती घेतलेली आहे तुम्हाला स्क्रीनवरती मापं दिलेले आहेत. तर बोटनेकमध्ये बघा, सर्वप्रथम आपल्याला बोटनेकचा हा जो वरचा शेप असतो ना तो द्यायचा असतो. त्यानंतर मला कस्टमरने टाकलेला आहे गळा, पोस्टर गळा टाकलेला आहे आणि मग त्यांनी जशी मला डिझाईन टाकलेली आहे ना व्हॉट्सअपला त्याचप्रमाणे मी त्यांना बनवून देते. तर बघा असा मी इथं आकार देऊन घेते. गळ्यांचे आकार कशा पद्धतीने द्यायचे हे तुम्ही माझे व्हिडिओ जर का बघणार तर तुम्हाला नक्कीच जमतील. आणि आता सध्या बघा मी ब्लाऊजच्या पॅटर्नांचं चालू केलेलं आहे. बघा आता डिझाईन मी कशी बनवते हे तुम्ही बघत चला आणि त्यासोबत मी तुमच्यासोबत गप्पा थोड्या ब्लाऊजच्या पॅटर्नबद्दल करते. तर ब्लाऊज पॅटर्न तयार, रेडी पॅटर्न मी तुम्हाला देणार आहे. म्हणजे ज्यांना हवे त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला पॅटर्न ऑर्डरसाठी व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे आणि पॅटर्न कशा पद्धतीने असेल त्याचे देखील मी छोटे छोटे फोटो तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये देत चालते. तर तुम्ही ते बघू शकता. आणि तुम्हाला सेट वाईज मागवायचे आहेत, म्हणजे तुम्ही ऑर्डर देणार ना त्याप्रमाणे तुमची ऑर्डर घेतल्या जातील. व्हॉट्सअपवरती तुम्हाला डिटेल माहिती मिळणार आहे. कुठले पॅटर्न तुम्हाला कसे मिळतील याची सविस्तर माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. किंमत देखील तुम्हाला व्हॉट्सअपवरच सांगितली जाणार आहे. तर फक्त आणि फक्त आपला व्हॉट्सअप नंबर असणार आहे. तर स ज्यांना ज्यांना पॅटर्न हवे असतील त्या मैत्रिणींनी फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करा की आम्हाला पॅटर्न हवे असं म्हणून, मग लगेचच तुम्हाला सर्व माहिती तिथं डिटेलमध्ये मिळणार आहे. पॅटर्नची प्राईस सांगितली जाईल, पॅटर्न कसे कसे असतील, कॉम्बो सेट पण तुम्हाला बनवून मिळतील. तर सर्व काही माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला सांगितली जाणार आहे. ठीक आहे ना. तर आता हा जो बोटनेकचा तुम्ही शेप बघितला ना, तर असा देखील आकार मी बोटनेकच्या पॅटर्नला दिलेला आहे. तर त्याचा एक छोटासा व्हिडिओ आहे बघा, बोटनेकमध्ये तुम्हाला कसे पॅटर्न मिळतील. जर का तुम्हाला माझ्याकडून पॅटर्न हवे असतील तर अठ्ठावीस ते बेचाळीस साईजपर्यंत मी पूर्ण सेट रेडी केलेला आहे आणि तसंच मला ऑर्डर देखील मिळालेले आहेत. तर बऱ्याच मैत्रिणींनी माझ्याकडे बोटनेकचे सेट मागवलेला आहे, तर मी त्यांच्यासाठी बोटनेकचा सेट तयार केलेला आहे. आणि तो बोटनेकचा सेट कशा पद्धतीने तयार झाला, अठ्ठावीस ते बेचाळीस साईजचे जे बॅक पार्ट आहेत ना बोटनेकचे, त्यांना मी खूप सुंदर सुंदर असे आकार दिलेले आहेत. एक छोटासा असा व्हिडिओ आहे जो मी तुम्हाला साईडला दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यासोबत ह्या बोटनेकवरती डिझाईन देखील मी अशा पद्धतीने करून घेते. तर बघा इथे मी पोटली बटन बनवून घेतलेले आहेत. पोटली बटन न लावता तुम्ही अशाच पद्धतीने देखील गळा बनवू शकता, पण कस्टमरने आपल्याला पोटली बटन सांगितलेले आहेत त्यामुळे मी इथं पोटली बटन लावून घेते. आता त्यासोबत बघा मी आता पोटली बटन लावते तर त्यांचं जे अंतर आहे ना बटन लावताना जो गॅप आहे तो मी सारखा घेते, बरोबर माझ्या नजरेला कळते त्याप्रमाणे मी सारख्या अंतरावर बटन लावून घेते. तुम्हाला जर का अंदाज कळत नसेल तर तुम्ही डायरेक्टली मार्किंग करून घ्या. एक इंचावर किंवा दीड दीड इंचावर तुम्ही पॉईंट लावून घ्या संपूर्ण गड्यावरती. ठीक आहे. आता हा जो पॉईंट आहे ना आतील तो आपला तिथं बटन लावणार आहेत म्हणून आपण इथं पोटली बटन लावणार नाही आहे. आता वरच्या बाजूला चार लावून झाले, परत आपण राऊंड घेणार आणि खाली येत मग आपण तिथून बटन लावायला सुरुवात करणार. तर बघा पॅटर्नांची गप्पा तर मी तुमच्यासोबत केलीच, त्यासोबत तुम्ही हा जो काही मी गडा बनवते तो तुम्ही बघा की मी कशा पद्धतीने करून घेते. कॅनव्हास आपण कट करून त्याला एक वेगळ्या अस्तरवर देखील तुम्ही चिपकवू शकता, पण माझ्याकडे ब्लाऊजचा कापड जास्तीचा शिल्लक होता म्हणून मी त्यावरच चिपकवून घेतला. आणि कॅनव्हास खालच्या बाजूला आहे आणि हा उलट बाजू आहे, गड्याची ही उलट बाजू असणार आहे. ठीक आहे ना. हा पार्ट जो आहे तो असा आपण व्यवस्थित घेतलेला आहे. अल्टरच्या फिनिशिंगने आपण पोटली बटन लावून घेणार आहे. तर हे बघा अशी संपूर्ण गळ्यावरती मी पोटली बटन लावले. तसंच पोटली बटनच्या एक्स्ट्रा कापड आपला शिलाई मार्जिनमध्ये यायला नको ह्यासाठी मी अजून त्या शेजारी थोड्या अर्ध्या इंच लांबून एक टिप टाकलेली आहे. दिसत असेल तुम्हाला, नीट लक्ष देऊन बघणार तर दिसेल बरोबर. आता हा जो काही बॅक पार्ट आपला पूर्ण प्लेन तयार होता त्याला मी सेंटरला कट लावला, तसंच याला देखील आपण सेंटरला कट लावत. आता आपण तयार बॅक पार्ट जो आहे तो सीधा ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती हा जो काही पोटली बटनवाला आपण गडा तयार करून घेतला तो असा उलट ठेवलेला आहे. बघा शिद्याला शिदी बाजू मॅच केलेली आहे आणि तुम्हाला हा जो काही आहे तो बोटनेक उलट बाजूने वरून दिसतोय. ठीक आहे, तुम्हाला पण अशाच पद्धतीने करायचं आहे, नाहीतर काय होईल, तुम्ही जर का थोडीशी मिस्टेक केली तर मग तुमची पोटली बटन बाहेर निघण्याच्या ऐवजी आतमध्ये जातील, असं नको व्हायला. अल्टरच्या फिनिशिंगसाठी आपण जेव्हा पण काही अशी डिझाईन वगैरे बनवत असतो ना तेव्हा काळजीपूर्वक करायची असते की नेमकी बटन आपल्याला कुठल्या दिशेने घ्यायचे आहेत किंवा कोण. आता हे जे पोटली बटन आहे या जागेवर तुम्ही ट्रायंगल देखील लावू शकले असते, पण पोटली बटनचा लुक आपल्याला द्यायचा होता म्हणून आपण पोटली बटन लावून घेतले. तर आता कॅनव्हासचा जो काही आकार आहे ना तो एकदम परफेक्ट मी दिलेला आहे, जसं की तुम्ही बघितला असेल. तर मी त्याच आकारावरून इथं टिप टाकून घेते. आणि इथं एक विशेष गोष्ट म्हणजे पोटली बटन मी रेग्युलर जो दाब आहे ना त्यानेच मी लावून घेते. सिंगल दाब लावण्याचा मी इथं कंटाळा केला आणि कारण का तर पोटली बटन आपण थर्मोकॉलचे बॉल टाकून बनवून बनवलेले आहेत म्हणून आपल्या ह्या दाबमध्ये तो जर का थोडाफार बॉल आला पण पोटली बटन आला देखील तरी ते दाबलं जातं थोडं, म्हणजे असं प्रेस होत असतं म्हणून थोडं प्रॉब्लेम होतोय लावायला, पण मी व्यवस्थित हळूहळू लावून घेते. तुम्ही देखील अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित अशी टिप टाकणार तर फक्त आणि फक्त तुम्हाला पोटली बटन बाहेरून दिसतील. आता एवढासा पण तुमच्या एक्स्ट्राचा कापड तिथं सुटणार नाही, याची तुम्ही स्वतः काळजी घ्या.
बघा, मार्जिन एक्स्ट्राची आपण टीप टाकलेली होती अर्धा इंच, बरोबर तिथूनच माझं आता हे कट मी करून घेते, म्हणजे त्याच्या आतून मी कट करते. फक्त आणि फक्त मी इथं पाव इंच कापड शिल्लक ठेवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला देखील पूर्ण राऊंड जो आहे ना तो असा कट करायचा आहे आणि त्यानंतर मग कट लावायचे आहेत. आता पोटली बटनचा एक्स्ट्रा कापड असल्यामुळे कट लावायला थोडं कडक असं एकदम हार्ड गेलेलं आहे, मग मी तशा पद्धतीने इथं कट लावून घेतलेले आहेत राऊंड शेपवरती. तर बघा, आपण जे अर्धा इंच लांबून टीप टाकली त्यामुळे आपलं काय झालेलं आहे, पोटली बटनचा जो वेस्टेज कापड होता तो बरोबर आपण बाहेर काढलेला आहे की जेणेकरून तो कापड आपला पोटली बटनच्या जागेवर बघा आता मी पलटवून घेते ना तर इथं माझे फक्त आणि फक्त पोटली बटन बाहेर निघताय. बघू शकता इतक्या फिनिशिंगमध्ये आपण अल्टरची फिनिशिंग याला दिलेली आहे की जेणेकरून कापड याचा कुठूनच म्हणजे आतील बाजूने देखील कापड दिसणार नाही. तर एकदम प्रोफेशनल पद्धतीने आपण हे जे पोटली बटन आहेत ते खूप सुंदर अशा पद्धतीने इथं लावून घेतलेले आहेत आणि कट लावल्यामुळे गळा एकदम छान असा आपला पलटून असा झालेला आहे. यावर तुम्ही प्रेस करू शकता किंवा दाबटीप टाकू शकता. मी इथं दाबटीप देते आणि त्यानंतर मग मी वरून लेस लावून घेणार आहे. कलर कॉम्बिनेशनमध्ये मॅच करत मी लेस देखील एकदम छान अशी इथं लावून घेणार आहे. खूप सुंदर असा आपण याला कलर कॉन्ट्रास्टचा वापर करत एकदम छान असे पोटली बटनची डिझाईन बनवलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही नाही त्या आकारात पोटली बटन लावून एकदम वेगळा असा लुक त्याला देऊ शकणार. तर आता हे बघा, पोटली बटन जे असतात ना हे बनवायला खूप वेळ जातो, वेळेचं खूप महत्त्व आहे आणि मेहनत देखील भरपूर पुरते, कारण वेळ तर जातोच जातो, त्यातल्या त्यात हे लावायला देखील खूप किचकट असतात, म्हणजे एकदम सांभाळून आपल्याला हळूवार काम करायचं असतं, म्हणून अशा डिझाईन्सची प्राईस थोडीशी मी जास्तीची घेत असते. तर ह्या ब्लाऊजची देखील शिलाई मी घेणार आहे बरोबर साडेपाचशे रुपये. ठीक आहे, तर मग मैत्रिणी आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.